आपल्या महाराष्ट्रात तुमच्या संघटनेच नाव मी एक नंबरला ठेवलेलं ला आहे हा रंगमंच आहे हा दोन रंगमंचा एक रंगमंच आहे तमाशात कुणाचाच रंगमंच एवढा मोठा नाही आणि तमाच्या स्टेजला ला कुणाच्याच तमाशाला ना नाही आता आम्ही रंगमंचावर येऊन तुमच्या पुढे काही करावं असं राहिलेलं नाही आज तुम्हाला सांगतो मी आता काहीच करत नाही कारण माझं वय पासष्ट वर्षाच झालं माझ तीन वेळा बायपास झालं त्यामुळे मी आता मागे बसून असतो आज पहिला दिवस आहे की मी रंगमंचावर कुस्त मांडून बसलोय ती फार दुःखी आहे तिला आई वडील नाही अनावधानाने जागरण गोंधळात आली आणि जागरण गोंधळातून आपल्यात आली आणि बबलूची निषेध झाली परंतु तिचं सौभाग्य जास्त दिवस टिकले नाही तरीही आज आज तुम्हाला सांगतो मी आता काहीच करत नाही कारण माझं वय पासष्ट वर्षाच झालं माझ तीन वेळा बायपास झाले त्यामुळे मी आता मागे बसून असतो आज पहिला दिवस आहे की मी रंगमंचावर खुर्ची मांडून बसलोय नाही तर पहिलं गाणं घेऊन मी मागे जातो पुन्हा परत येत नाही परंतु हिने माझा भाचा माझी भाजी बायडी हिने या दोघींनी कंबर कटली आणि आपल्या कंपनीचे मॅनेजर शपीबाई यांनी कंबर कसली कारण मंदा मी आलकाताई आता आम्ही परममंचावर येऊन तुमच्या पुढे काही करावं असं राहिलेलं नाही परंतु माझा हा तुम्हाला रघुभावांचा मुलगा नाही मंदताईचा नवरा आहे हा मंदाताईचा नवराय या तीन चार पोरांनी हा तमाशा उचलून धरला आणि आज आपल्या महाराष्ट्रात तुमच्या संगमनेच नाव मी एक नंबरला ठेवलेला आहे हा रंगमंच आहे हा दोन रंगमंचा एक रंगमंच आहे कुणाचाच रंगमंच एवढा मोठा नाही आणि स्टेज स्टेजला रॅम्पही कुणाच्याच तमाशाला तमाचा नाही ना कारण आपल्या तमाशात येणार पब्लिक हे संस्कृतीने येत आणि संस्कृतीने काम या यामुळे आता किती बिंदास तुमच्या समोर नाचतात पार समोर येतात नाही तर बाकीच्या मुली इथं आणि इथं नाचतात इतकी त्यांना भीती वाटते परंतु या समाजातले मुली नाचतात कारण आमचं आलेलं रसिक तेवढं प्रेमाळ असत तेवढं खानदानी असत आणि म्हणूनच मी आज रंगमंचावर उभा आहे या पोरीला आशीर्वाद द्या गेला एक लहान मुलगी आहे सहा वर्षाची तिला आशीर्वाद द्या तिला हा संच सांभाळता येईल आम्हाला तीन भावंडांना सांभाळता येईल अशी ताकद तिला येईल असं तिला आशीर्वाद द्या एवढी तुम्हाला विनंती करून